नमस्कार मंडळी, कसे आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन प्रॉपर्टीसोबत. जर तुम्ही ह्या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्टेड असाल आणि तुम्हाला जर बुकिंग करायची असेल किंवा डील क्लोज करायची असेल तर आपण तुम्हाला एक स्पेशल कुपन कोड देऊ. तुम्ही आम्हाला कॉल केला की तुम्हाला एक कुपन कोड मिळेल. साईट व्हिजिटच्या पहिला तुम्ही तो युटिलाइज करू शकता आणि ह्या कुपन कोडवर तुम्हाला आमचा चॅनल पार्टनरचा स्पेशल डिस्काउंट किंवा स्पेशल ऑफर ही डेव्हलपर्सकडून अवेल करता येईल. तर नक्की कुपन कोड घ्या, विसरू नका तुम्हाला जर एक चांगली डील हवी असेल तर. आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत dapoli ला आणि आज आपण चाललेलो आहोत कोकण ट्रेल्स या प्रोजेक्टला. कोकण ट्रेल्स प्रोजेक्टचे माझे ऑलरेडी व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता प्लेलिस्टमध्ये, आणि त्याचबरोबर इंटरव्ह्यूचे व्हिडिओ आहेत जे कस्टमर तिथे राहत आहेत. dapoli तला ऑलमोस्ट सगळ्यात जास्त बंगले झालेला प्रोजेक्ट आहे आपला. 51 एकरचा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये 394 प्लॉटिंग आहे, दैने प्लॉटिंग, ज्याचे इंडिव्हिज्युअल 7 बारे आहेत. त्याच्यातला आता 60-65 प्लॉटिंग उरल्यात आपल्याकडे. आणि तसंच जर तुम्हाला माहीतच आहे dapoli आता थोडं क्राऊडेड होत चाललं आहे आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला एक निवांत सेकंड होम हवं आहे, निवांत स्टे हवा आहे किंवा एक स्मॉल स्केलला तुम्हाला Airbnbचं रिटर्न्स हवे आहेत तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी परफेक्ट आहे. आणि आज कोकण ट्रेल्सला काईट फेस्टिवल आहे, मकर संक्रांत आहे मंगळवारी, आज आहे शनिवार, तर शनिवार आणि रविवार तिकडे काईट फेस्टिवल आहे. जेवढे आपले कस्टमर आहेत ज्यांनी प्लॉट्स घेतलेले आहेत, बंगलोज बनवलेले आहेत, हे सगळे तिथे येणार आहेत. जर तुम्ही पुण्यावरून येत असाल तर तुम्हाला आपला प्रोजेक्ट हा 200 किलोमीटर आहे आणि जर तुम्ही मुंबईवरून येत असाल तर जवळपास 230 किलोमीटर. तुम्ही पुण्यावरून जर येत असाल तर भोर वरणघाटाने येऊ शकता किंवा मग तामिनी मार्गे तुम्ही येऊ शकता. आणि जर तुम्ही मुंबईवरून येत आहे तर तुम्ही महाडवरून महाड dapoli रोड घेऊन dapoli वरून दाभोळ रस्त्याला यायचं आहे तुम्हाला. अशा प्रकारे तुम्ही प्रोजेक्टपर्यंत पोहोचू शकता आणि यायचा रस्ता हा खूप चांगला आहे. तसंच भविष्यामध्ये जो मुंबई गोवा कोस्टल हायवे येतो आहे त्याच्यानंतर तर मुंबईकरांना आपला प्रोजेक्ट अजून जवळ होणार आहे आणि कमी वेळात तुम्ही पोहोचू शकाल. तसेच जर तुम्ही बाय ट्रेन येत असाल तर तुम्हाला खेड रेल्वे स्टेशनला उतरूनही कोकण ट्रेल्सपर्यंत येता येईल. तुम्हाला ST services आहेत, तसंच तुम्ही ऑटोनेही ॲक्सेस करू शकता इझिली. आपल्या प्रोजेक्टला जाताना इकडे डावीकडे पन्हाळे काझी लेण्या पण आहेत, एक टुरिस्ट स्पॉट. तसंच तुम्हाला आपल्या प्रोजेक्टवरून जवळ कोळथरे बीच आहे, ज्याला व्हाईट सँड बीच म्हणून ओळखलं जातो. त्याचबरोबर तुम्हाला अंजनवेल लाईट हाऊस आहे, दाभोळची फेरी सर्व्हिस आहे तुम्हाला, गुहागर बीच तुम्हाला जवळ आहे आणि तसंच दाभोळचा ब्लॅक बीच तोही तुम्हाला आपल्या प्रोजेक्टपासून जवळ आहे. तसंच तुम्हाला जर दापोलीचे बीच ॲक्सेस करायचे तर तेही तुम्ही इझिली ॲक्सेस करू शकता, तेही तुम्हाला एक अर्ध्या तासाच्या अंतरावर आहेत. तर आता आपण ऑलमोस्ट प्रोजेक्टच्या जवळ पोहोचलो आहे आणि इथे मध्ये लागते तुम्हाला मळे फिलसेवाडी, तिकडे तुम्हाला डेली नीडची दुकानं वगैरे आहेत, बाकी इलेक्ट्रिक हार्डवेअर पण आहे इथे तुम्हाला. आणि ही आहे आपल्या प्रोजेक्टची एंट्री, तुम्ही बघू शकता कोकण ट्रेल्स दाभोळ रोड dapoli. आणि इथून आहे मेन एंट्री. हा जो हायवे आहे हा तुम्हाला कंटिन्यू करतो दाभोळकडे. इथून तुम्हाला दाभोळ फेरी सर्व्हिस ही 9 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि इथून थोडं वरती आपला प्रोजेक्ट आहे. या आपल्या प्रोजेक्टचा मी तुम्हाला प्लस पॉईंट सांगतो. कोकण ट्रेल्स म्हणजे निसर्गाच्या सानिध्यामध्ये एक कोकणाची फिलिंग देणारा हा प्रोजेक्ट आहे. त्यामुळे मेन रोडपासून आपला प्रोजेक्ट लांब असल्या कारणाने तुम्हाला गाड्यांचा आवाज आपल्या प्रोजेक्टपर्यंत येत नाही, तुम्हाला ती शांतता अनुभवायला मिळते तिथे. आणि जे वरती बंगलोज दिसत आहेत हे आपल्या प्रोजेक्टमधले आहेत सगळे. आणि हा जो रस्ता कंटिन्यू करतोय हा पूर्णपणे लीगल रोड ॲक्सेस आहे, हा जिल्हा परिषदमध्ये येतो, त्यामुळे तुम्हाला रस्त्याच्या ॲक्सेसची काळजी करायची गरज नाही आहे. हा पूर्णपणे लीगल रस्ता आहे. तर बघा आपण आलेलो आहोत आपल्या प्रोजेक्टच्याकडे. अशा प्रकारची एंट्री आहे आणि सगळे आपले क्लायंट आज आलेले आहेत इथे काईट फेस्टिवलसाठी, मकर संक्रांत. तर तुम्हाला ही पूर्णपणे गेटेड कम्युनिटी आहे, सिक्युरिटी कॅबिन आहे, तुम्हाला 24/7 सिक्युरिटी सर्व्हिस आहे आणि आतमध्ये सुंदर असे बंगलो रेडी झालेले आहेत. तर बघा आता आपण एंटर केलं आहे कोकण ट्रेल्समध्ये आणि आपल्याला 140 झालेत, म्हणजे जो मेन रोड आहे तिकडे आपण हार्डली 20 ते 22 मिनिटामध्ये पोहोचलेलो, एक नॉर्मल स्पीडने 50 ते 60 किलोमीटरच्या स्पीडने. आणि बघा अशा प्रकारचे नवीन नवीन बंगलोचे कन्स्ट्रक्शन सुरू आहेत. बघा डेव्हलपिंग स्टेजला प्रॉपर्टी आहे, भरपूर एम्युनिटीज देतात तुम्हाला इथे, इंटरनल रोड्स आहेत, स्ट्रीट लॅम्प्स आहेत तुम्हाला. आणि इथे तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे कस्टमायझेबल बंगलोचे ऑप्शन आहेत. छान तुमच्या पद्धतीचा बंगला तुम्ही इथे बांधून घेऊ शकता. फक्त जी थीम आहे ही अशा प्रकारची राहणार आहे, चिरा बांधकाम, लोड बेरिंग आणि कौलारू घर. बघा किती सुंदर सुंदर बंगले तुम्हाला इथे पाहायला मिळतील ते. आणि इथे वरती क्लब हाऊस आहे. आता आपण क्लब हाऊसच्या दिशेला जाणार आहोत.
आणि तिथे समोर आहे ते रेस्टॉरंट आहे. बघा किती सुंदर बंगले आहेत ते. आणि इकडे तुम्हाला पूर्ण NA plot आहेत, इंडिव्हिज्युअल सातबारा वगैरे सगळं. आता आपण आपल्या स्टेला आलेलो आहोत आणि ह्या बंगल्यामध्ये आपण थांबणार आहोत. बघा किती सुंदर आहे, एक आंब्याचं झाड आहे आणि सुंदर असं चिरा बांधकामाचं 1 BHKचा विला आहे. कंपाऊंड वगैरे केलं आहे, बाजूला प्लांटेशन केलं आहे आणि निसर्गरम्य परिसर आहे. जर तुम्ही खाली पाहिला तर सगळा निसर्ग आहे. म्हणजे कोकणात एक सेकंड होम पाहिजे तर हे कसं पाहिजे ते तुम्हाला ह्या प्रॉपर्टीमध्ये नक्कीच मिळणार आहे. आणि हवा सुटले बघा, इथे आत तुम्ही खुर्च्या टाकून ह्या झाडाच्या सावलीमध्ये किती निवांत बसू शकता. दुपारचे 2 वाजलेत आणि थंड हवा सुटले. माझा खरंच विश्वास करा, खूप सुंदर हवा सुटले इथे आणि वातावरणामध्ये बिलकुल ह्युमिडिटी नाही आहे. तुमचं बजेट जर कमी असेल तर तुम्ही असं एक छोटंसं सुंदर घर इथे बांधून घेऊ शकता. बघा हे 1 BHKचं घर आहे आणि किती सुंदररित्या यांनी बांधलेलं आहे. किचन वगैरे, टॉयलेट बाथरूम, स्पेशियस बाथरूम आहे, इथे टॉयलेट आहे, पाण्याची सोय आहे इकडे, इंटरनल स्टोरेज टँक्स आहेत तुम्हाला आणि बेडरूम सुंदर. आणि असा तुम्हाला निसर्गाचा व्ह्यू आहे सगळीकडे. संध्याकाळ झाली ना तर अजून सुंदर होईल, ते सगळं मी कव्हर करणार आहे. आणि जर तुम्ही समोर पाहिलं तर तिकडे गाड्या उभ्या आहेत, भरपूर क्लायंट आलेले आहेत किंवा भरपूर असे क्लायंट आहेत आपले जे इथे परमनंट पण राहायला आलेले आहेत. तर मंडळी आता संध्याकाळ झालेली आहे, 5 वाजायला आलेत आणि काईट फेस्टिवल आता सुरू होईल. मी जिकडे स्टे केला मगाशी मी तुम्हाला हे घर दाखवलं, हा विला दाखवला आणि ह्याच्या आजूबाजूला जो निसर्ग आहे त्याचा अनुभव संध्याकाळचाही तुम्ही करून घ्या. क्लायमेट अजून सुंदर झालं आहे, क्लायमेट थंड झालं आहे अजून आणि वारा अजून छान झाला आहे. जर तुम्ही पाहिलं तर सगळीकडे बंगल्यांची कामं सुरू आहेत आणि इथे जो कन्स्ट्रक्शन कॉस्ट आहे, जर तुम्ही ग्राउंड फ्लोअरचं कन्स्ट्रक्शन करताय कौलारू घराचा बंगला तर तुम्हाला 1850 रुपये दर आहे आणि जर तुम्ही असं ग्राउंड प्लस 1 करताय तर तुम्हाला 2000 रुपये प्रति स्क्वेअर फूटचा दर आहे. काईट फेस्टिवल सुरू झालं आहे, तुम्हाला एक पतंग अशी उडताना दिसेल बघा. आणि हे आहे वरती आपलं क्लब हाऊस. इथे क्लब हाऊस आहे, ते रेस्टॉरंट येणार आहे, तिथे इंडोर गेम्स येणार आहेत आणि चारी बाजूला बंगलो रेडी झालेले आहेत सगळे आणि वॉटर स्टोरेज टँकचे प्रोव्हिजन पण आहेत. वरती तुम्हाला ते दिसते, ते 40,000 लिटरची वॉटर स्टोरेज टँक आहे. अजून एक मोठी वॉटर स्टोरेज टँक तिकडे बॅक साईडला येणार आहेत आणि सगळीकडे तुम्हाला इथून बंगले पाहायला मिळतील. बऱ्यापैकी आपण आतापर्यंत ही प्रॉपर्टी डेव्हलप केलेली आहे.
आणि सूर्यास्त हा तुम्हाला खूप सुंदर इथून अनुभवायला मिळतो. आता थोड्या वेळात होईल तो 6 वाजेपर्यंत. आता आपल्या कोकण ट्रेलच्या प्रॉपर्टीला सुंदर असा काईट फ्लाईंगचा फंक्शन झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता किती लोकांचा प्रतिसाद होता. भरपूर आपले क्लायंट इथे आलेले आहेत आणि मजा आली पतंग फेस्टिवलला. तर आता भेटू उद्या सकाळी आणि बाकीचे डिटेल्स मी तुमच्याबरोबर शेअर करेल.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. सकाळचे 7:15 झालेले आहेत आणि सुंदर एक सकाळ आपण इकडे अनुभवत आहोत. <laughs> ॲक्च्युली बोलायला गेलं तर बऱ्यापैकी गारवा आहे, थंडी आहे, असं उभं राहता येत नाही आहे आणि छान आहे वातावरण, खूप छान आहे. सकाळ खूप सुंदर आहे इथली. आजूबाजूला पक्ष्यांचा आवाज आहे आणि ज्या बंगल्यामध्ये मी थांबलो आहे त्याच्या बाजूला क्लायंटने अजून एक एक्स्ट्रा प्लॉट घेऊन पूर्ण प्लांटेशन केलेलं आहे, म्हणजे प्लांटेशनवर भर दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा, हा एक एक्स्ट्रा प्लॉट घेऊन इथे प्लांटेशन केलेलं आहे. त्यांना एक सुंदर अशी वाडी पण करायची आहे, त्यामुळे त्यांनी घर छोटं ठेवलं आहे आणि प्लांटेशनसाठी जागा मोकळी ठेवलेली आहे तेवढी. तर आता आपला प्लॅन आहे इथून कोळथरे बीचला जायचा. कोळथरे बीच इथून जवळच आहे, त्यामुळे त्या बीचवर जाऊन येऊया आणि त्याच्यानंतर मी इथे प्रॉपर्टीवर तुम्हाला आज आपण एक बंगलो हँडओव्हर करतो आहे, तर तेही दाखवणार आहे. त्याचबरोबर जे क्लायंट इथे राहत आहेत किंवा ज्यांनी इथे आता प्रॉपर्टी विकत घेतले तर त्यांचे काही एक्सपिरियन्स, अनुभव असतील तेही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, पूर्ण डिटेलमध्ये इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण इथली जी किंमत आहे ती तुम्हाला सांगणार आहोत, फायनान्स फॅसिलिटी कशी आहे तेही आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर आपण आता पोहोचलो आहोत कोळथरे बीचच्या जवळ, समोरच समुद्र आहे. आपल्या प्रॉपर्टीवरून तुम्ही हार्डली 20 मिनिटामध्ये इथे येऊ शकता आणि सकाळी सकाळी हाय टाईड आहे, सुंदर पाणी आहे, दाखवतो मी तुम्हाला. आणि सुंदर अशा कोळथरे बीचचा आनंद तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. बघा, कोळथरे बीचला व्हाईट सँड बीच म्हणून पण ओळखला जातो. बघा, तिकडे एक मंदिर पण आहे आणि I think हा कोळथरे गाव आहे आणि समोर मच्छीमार बांधवांची नौका दिसते आपल्याला. तर फक्त 20 मिनिटामध्ये तुम्ही हा बीच ॲक्सेस करू शकता आणि इथे येऊन समुद्राची मजा घेऊ शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही रेतीमध्ये बघा काय किती सुंदर कासव बनवलेलं आहे ते. अशी सगळं काय तुम्ही करू शकता. तर मंडळी, आता पुन्हा आपण कोकण ट्रेल्सला आलेलो आहोत आणि आता मी तुम्हाला काही कस्टमर्सचे जे रिव्ह्यू आहेत किंवा इथे प्रॉपर्टी का विकत घेतली तेही आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. म्हणजे तुम्हाला अजून आयडिया येईल की आपल्याकडे किती जेन्युइन क्लायंट्स आहेत आणि हॅपी कस्टमर्स आहेत ते. त्याचबरोबर जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक जागी वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या पद्धतीचे लोकांनी बंगलोज बांधून घेतलेले आहेत.
आणि इथे आपल्याकडे जेवढे बंगलोज आहेत ना, ह्या प्रत्येकाची डिझाईन तुम्हाला युनिक मिळेल, वेगवेगळी मिळेल. आता जर तुम्ही समोर बघितलं तर हा बघा, हा एक मोठा बंगलो बांधलेला आहे. अशा प्रकारचे भरपूर बंगलेस आहेत वेगवेगळ्या डिझाईनचे. आणि त्यातच जर तुम्हाला तुमच्या डिझाईनचा बंगला हवा असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे आर्किटेक्टची टीम आहे, जे तुम्हाला एक उत्तम बंगला, उत्तम डिझाईन तुमच्या बजेटनुसार किंवा तुमच्या एरियानुसार सजेस्ट करतीलच.
चष्मा नाही.
एवढा जवळ.
Thank you.
Congratulations.
Thank you.
Yes.
Congratulations sir.
Congratulations.
सप्रेम भेट.
तर मंडळी, जसं तुम्ही आता पाहिलं, आपण मॅडमना हा बंगलो हँडओव्हर केलेला आहे. आणि त्यांनी इथे का बंगला घेतला, कारण दापोलीमध्ये एवढे प्रोजेक्ट आहेत तर कोकण ट्रेल्स का, तर हे आपण आता स्वतः त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर पहिला मॅडमचा आपण परिचय जाणून घेऊया. मॅडम, आपला परिचय द्या तुम्ही.
मी ॲडव्होकेट विद्या म्हैसकर.
हां,
मी पुण्याला असते आणि माझे हसबंडही ॲडव्होकेट आहेत.
ओके.
कोकणाशी प्रेम म्हणजे माझे घरचे कोकणस्थ आहेत. आमचं गुहागरला कुलदैवत आहे व्याडेश्वर.
अच्छा, म्हणजे तुम्ही प्रॉपर गुहागरच्या आहात.
हो.
ओके.
पण जेव्हा मी फर्स्ट काईट फेस्टला 2023मध्ये आले, मला साईट अशी लव ॲट फर्स्ट साईट अशी आवडली.
हां हां हां. अच्छा, प्रोजेक्ट पण आवडला तुम्हाला.
माझी अशी माझी स्वतःची इच्छा झाली की आपलं काहीतरी इथे असावं.
हां, ओके.
आणि या वर्षाच्या डिसेंबरमध्ये तशी मला एक अपॉर्च्युनिटी मिळाली, तर मी लगेच संधीचं सोनं करतात तसं केलं आहे.
हां, ग्रेट. आणि छान आहे तुमचा जो हा बंगला तुम्ही फायनल केला आहे, हा बंगलाही तेवढाच सुंदर आहे. मी तुम्हाला एक बाहेरून दाखवतो. 1 BHK आहे, 2 BHK आहे हा?
1 BHK आहे.
1 BHKचा बंगलो आहे. मी तुम्हाला यांच्या नावाची पाटीही दाखवतो. आजच मॅडमला आपण हँडओव्हर केलं. मॅडमचं नाव आहे ॲडव्होकेट विद्या आणि बंगल्याला बघा किती सुंदर नाव दिले, वामन लीला निवास म्हणून. या नावाच्या मागचं कारण?
सर, हे दोन्ही नावं ही माझ्या सासू सासऱ्यांची आहेत.
ओके. <laughs>
तर म्हणजे त्यांच्या आठवण म्हणून जणू काही मी त्यांच्यासाठी घेतलंय असं आहे.
हां, अच्छा, Nice nice. आणि ऑलरेडी मॅडमच्या प्रॉपर्टी आहेत पुण्यामध्ये.
हो, पुण्यात आहे.
हां, त्यांची ही तिसरी प्रॉपर्टी आहे. आणि इथे म्हणजे इथला निसर्ग, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल लोकांना?
सर, ही लाल माती आणि हिरवा निसर्ग ते बघायला ना, म्हणजे असे डोळे आपले असे तरसतात.
हां हां, <laughs> तर असतात.
आपण आलो म्हणजे जे पीस ऑफ माइंड इथे आहे ते तुम्ही बाहेर शोधलं तरी मिळणार नाही.
हां, एक्झॅक्टली. आणि बाकी तुमच्या इकडे डील, पेपर वर्क्स वगैरे सगळं कसं झालं?
सर, फार सुंदर. मी 2 दिवसात सर्व काम केलं.
हां हां, बाय the way तुम्ही फायनान्स केलेला आहे ना इथे?
हो.
फायनान्स केलं आहे ना तुम्ही?
हो, मी IDBIमधून लोन केलं सर.
हां, आणि फायनान्स फॅसिलिटी डेव्हलपरनीच प्रोव्हाइड केली तुम्हाला, म्हणजे कोकण ट्रेल्स टीमनेच प्रोव्हाइड केली.
हो. कोकण ट्रेल्स टीमनी आणि खूप सपोर्ट.
त्याच्यामध्ये काही अडचणी तुम्हाला आल्या?
नाही, नाही, त्यांचा सपोर्ट खूप राहिला.
काही नाही, एकदम एकदम स्मूथ होतं.
एकदम स्मूथ सर.
Okay okay.
म्हणजे लीगल, टेक्निकल सगळं त्यांनी फास्ट क्लिअर केलं आणि मग माझंही पेपर वर्क तेवढं स्मूथली झालं.
अच्छा, ग्रेट. चला, म्हणजे कोकणातलं तुमचं पहिलं घर, म्हणजे कोकणातली पहिली प्रॉपर्टी.
रजिस्ट्रेशन, everything. Yes.
तर कॉंग्रॅच्युलेशन्स आमच्याकडून पण तुम्हाला.
Thank you sir.
हां, आणि अजून एक बंगलो हँडओव्हर केला आहे आपण. आपण त्यांची एक छोटीशी बाईट घेऊया. व्हिडिओ थोडासा लांब होईल, पण शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये ह्या वेळेचा कोकण ट्रेलचा व्हिडिओ आपण दाखवत आहोत. तर जसं मी तुम्हाला सांगितलेलं, अजून एक बंगलो आपण हँडओव्हर केला आहे. तर त्यांचं पण आपण एक्सपिरियन्स कसा आहे, अनुभव काय आहे तो विचारून घेऊया. आणि प्रत्येकाने सुंदर घरं बांधलेली आहेत, म्हणजे प्रत्येकाच्या हिशोबाने डिझाईन केलेली आहेत. आजूबाजूला प्लांटेशन आहे आणि जर तुम्ही समोर पाहिलं तर समोर पूर्ण नेचरचा फील आहे यांना. आणि स्वतःचेही प्लांटेशन केले आहेत, छानपैकी डेव्हलप केलं आहे सगळं. तर मंडळी, आता आपण दुसऱ्या बंगल्यामध्ये आलेलो आहोत. आज दोन हँडओव्हर झालेत बंगल्यांचे. तर मॅडमशी आपण बोलूया की त्यांनी इथे कोकण ट्रेल का चॉईस केलं किंवा त्या पहिल्या कुठे होत्या, त्यांचा परिचय काय आहे आणि इथे येऊन त्या सेटल झालेले आहेत, त्यांचा पूर्ण परिवार इथे सेटल झालेला आहे. तर सगळ्यात प्रथम आपण मॅडमचा परिचय जाणून घेऊया. नमस्कार मॅडम, सर्वात प्रथम कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला आमच्या चॅनलच्या तर्फे.
नमस्ते.
तुम्ही एक सुंदर म्हणजे चॉईस आहे तुमची. तुमचं घर पण आम्हाला आवडलं, ज्या पद्धतीने तुम्ही घर बनवले ना, हे घरही सुंदर आहे.
हो.
तर कोकण ट्रेल्स किंवा इथे येण्याचा नेमकं कारण काय तुमचं?
मी स्मिता खुळे. आम्ही नवी मुंबईला राहतो. नवी मुंबईला माझी लॅब पण आहे, सीवूड्सला, चिंतामणी लॅब म्हणून.
ओके. हां हां.
आम्ही तिथून इथे आलो आहोत आफ्टर रिटायरमेंट. मी, माझे पती आणि सासरे, आम्ही तिघं इथे राहतो.
ओके.
मुलं तिथेच आहेत नवी मुंबईलाच.
हां, तुम्ही dapoli ला भरपूर प्रोजेक्ट शोधले ह्याच्या इथे यायच्या अगोदर?
हो. आम्ही म्हणजे आयुष्यात तसं बोललं गेलं तर आधी आम्ही dapoli ला कधीच आलो नव्हतो.
ओके.
पण फेसबुक वगैरे हे करता करता एकदा dapoli ला आम्ही आलो. आम्ही बरेच शोधले, म्हणजे लाडघरमध्ये बघितलं आणि हे दुसरं ते हरणे वगैरे भरपूर भरपूर आम्ही बघितले, पण थोडे छोटे वाटले आणि एवढं मजा नाही आया.
हां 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 हां, म्हणजे इतर, हां हां, dapoli चे ऑलमोस्ट सगळे प्रोजेक्ट. हां हां. <laughs> हां हां हां.
<laughs> तर हे आवडलं आम्हाला आणि क्लोज टू नेचर तसं म्हणलं तर प्रकृतीचं जवळ राहायला आम्हाला आवडतं.
फाईन. ओके.
इकडची काय बोलू मी तुम्हाला, माकडं आवडली, ससे आवडले, मोर आवडले.
<laughs> तोच तर निसर्गाचा पार्ट आहे.
हां, तर हेच सगळं.
<laughs> ते खरे निसर्गाचे पार्ट आहेत.
येस.
आणि आता म्हणजे तुमचं पेपर वर्क्स वगैरे, पेपर वर्क कसं होतं तुमचं इथे?
नाही, पेपर वर्क तसं म्हटलं तर पेपरवर्क म्हणजे जे काही म्हणजे ते जसं ते असतं तसं
हां.
शहरात आपल्याला बिल्डर बरंच काही करून देतो. इथे म्हणजे इथे पण म्हणजे ॲक्च्युली आम्हाला काहीच त्रास नाही झाला.
हां हां
सगळं केटीने म्हणजे सगळं केलं, म्हणजे वेळ वगैरे ते हे सगळं सगळं आधीच त्या लोकांनी सगळं मॅनेज केलं होतं.
हां ओके.
ह्या वेळेला तुम्ही या, सही करा. It was yes, it was that easy.
फक्त सिग्नेचर करायला तुम्ही आलेले आहात. हां, म्हणजे कसं काय?
नाही, आमची सेव्हिंग होती सगळी, आम्ही इकडे ओतली.
हां, ओके ओके ओके.
हे हीच आमची संपत्ती आहे आणि खजिना आहे आता.
तुमचे हा तुमचं रिटायरमेंटची इन्व्हेस्टमेंट आहे ती.
येस, तेच ना, हीच आमची संपत्ती, हाच आमचा खजिना आहे.
<laughs> बाकी you are happy now?
Yes, very much.
हां, ठीक आहे.
आम्ही इथेच राहणार. हां.
<laughs> Thank you so much. तर जसं आपण आता मॅडमकडून जाणून घेतलं त्यांचा अनुभव, अशा प्रकारे आपले खूप हॅपी कस्टमर्स आहेत केटीला, कोकण ट्रेल्सला. तर आता थोड्या वेळामध्ये आपण बाकीची माहिती तुमच्याबरोबर शेअर करू, डिटेल्स देऊ आणि त्याच्यानंतर ह्या व्हिडिओची समाप्ती करू. तर मंडळी, कसा वाटला प्रोजेक्ट? आपण सगळं कव्हर करायचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला इथे कसं येता येईल, मुंबईपासून पुण्यापासून किती किलोमीटरचं अंतर आहे, त्याचबरोबर तुम्हाला इथे आजूबाजूला फिरण्यासारखं काय आहे, इथे आता जो काईट फेस्टिवल झाला त्याचा प्रतिसाद कसा होता, आपले हॅपी कस्टमर्स ज्यांना आपण बंगले हँडओव्हर केले त्यांचा अनुभव कसा होता, त्यांनी इकडे काय इन्व्हेस्ट केलं. दापोलीचं आता कमर्शलायझेशन होत आहे, त्यामुळे हा परिसर तुम्हाला जास्त निसर्गरम्य आहे, इकडची हवा तुम्हाला जास्त थंड आहे, दमट वातावरण नाही आहे. तसंच तुम्हाला इथून 20 मिनिटामध्ये समुद्रावरही जाता येईल अशी ही प्रॉपर्टी आहे. 51 एकरचा आपला हा प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये 394 प्लॉटिंग्स आपण केलेल्या, त्यापैकी आता 60-65 प्लॉटिंग उरलेल्या आहेत. आणि तुम्हाला जर इथे बंगला बांधून घ्यायचा आहे, तुमच्या स्वप्नातलं घर बांधून घ्यायचं आहे, तर कस्टमाइज बंगल्याचं ऑप्शन आपण देत आहोत. जी थीम असणार आहे ती आहे जांभा दगडाचं बांधकाम आणि कौलारू घर. तर अशी थीम आपण इथे मेंटेन केलेली आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. आता मी जिकडे उभा आहे तुम्ही पाहू शकता, एकदम गावचा फील आहे, सुंदर शांत आणि गार वातावरण, ह्याचा अनुभव मी आता घेत आहे. तर तुमचं सेकंड होम किंवा तुम्हाला जर कमर्शियलाइज करायचं आहे Airbnb, तरीही ते ऑप्शन तुम्हाला इथे अवेलेबल आहे. भविष्यामध्ये तुम्ही डेव्हलपरबरोबर टायअप करून प्रॉफिट शेअरिंग रेशिओवरही इथून रेव्हेन्यू जनरेट करू शकता. त्याचबरोबर इकडे आपण भरपूर अशा ॲम्युनिटीज तुम्हाला देत आहोत. क्लब हाऊस आहे आपलं, रेस्टॉरंट येतं, इंडोर गेम्स येतात आणि भरपूर काही असं आपण तुम्हाला इथे ॲम्युनिटीजमध्ये प्रोव्हाइड करत आहोत. अधिक माहिती हवी असेल तर जो नंबर तुम्हाला स्क्रीनवर रिफ्लेक्ट होतो आहे ह्याच्यावर तुम्ही संपर्क करा. आणि हो, प्रॉपर्टी व्हिजिट करण्या अगोदर आमच्याकडून चॅनल पार्टनरचा कुपन कोड नक्की घ्या, तुम्हाला स्पेशल डिस्काउंट, स्पेशल ऑफर्स दिल्या जातील. आम्हाला ॲज अ चॅनल पार्टनर अशी स्पेशल ऑफर आहे, त्यामुळे ही ऑफर नक्की तुम्ही अवेल करा, मिस नका करू. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही प्रॉपर्टी आवडली असेल. आपण भरपूर माहिती देण्याचा प्रयत्न केला, ह्या माहितीमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी ही प्रॉपर्टी समजली असेल. तर लवकर या आणि प्रॉपर्टी व्हिजिट करा, तुमचा प्लॉट बुक करा आणि तुमच्या स्वप्नातलं घर इथे बांधून घ्या. जर तुम्हाला इथे विला बांधायचं आहे तर कन्स्ट्रक्शन कॉस्टही आपण रिजनेबल ठेवले.
ग्राउंड फ्लोअरसाठी फक्त 1850 रुपये आणि ग्राउंड +1 असेल तर 2000 रुपये प्रति स्क्वेअर फूट. आणि पेपरवर्क्स तुम्हाला इकडे स्मूथ होणार आहे. तुम्हाला फायनान्स फॅसिलिटी इकडे इझिली अवेलेबल होणार आहे. IDBI बँकेकडून तुम्हाला मॅक्सिमम लोन फॅसिलिटी आपण देत आहोत. तर लवकरात लवकर तुमची व्हिजिट प्लॅन करा आणि दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही प्रॉपर्टी आवडली असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, कोणत्या तरी नवीन प्रॉपर्टीसोबत, कोणत्या तरी नवीन डीलसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.